सव्वीस जानेवारी याच दिवशी प्रजासत्ताक दिवस का निवडण्यात आला, तर याच्यामागे फार मोठा इतिहास आहे. एकोणावीसशे एकोणतीस साली पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली लाहोरच्या रावी नदीच्या तीरावर काँग्रेसचं अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा काँग्रेसने संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली आणि एका वर्षाच्या आत ब्रिटिशांनी स्वातंत्र्य द्यावं ही मागणी होती. प्रत्यक्षात इंग्रजांनी स्वातंत्र्य दिलं नाही, पण तरी देखील काँग्रेस पक्षाने पारतंत्र्यामध्ये असताना सव्वीस जानेवारी एकोणावीसशे तीस हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला आणि दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करण्याची परंपरा काँग्रेसने सुरू केली. पण प्रत्यक्षात भारताला पंधरा ऑगस्ट या दिवशी स्वातंत्र्य मिळालं, म्हणून सव्वीस जानेवारी या दिवसाचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे ते कायम राहावं या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाने घटनेची अंमलबजावणी मुद्दामच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून केली. वास्तविक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला घटना स्वीकृत झाली होती. सत्तावीस नोव्हेंबरपासून अंमलबजावणी करता आली असती, परंतु काँग्रेस पक्षाने मुद्दामच अंमलबजावणीचा जो दिवस आहे हा अंमलबजावणीचा दिवस हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास निवडला, कारण इतिहासामध्ये या दिवसाचं ऐतिहासिक महत्त्व हे कायम राहील, कारण त्या दिवशी गणराज्य दिवस साजरा होईल या दृष्टीने या दिवसाची निवड जी आहे ती निवड केलेली आहे.